दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
उठाबाचे अतुल रावराणे हे भागीदारी व सौदेबाजीत माहीर असल्याचा आरोप आमदार नितेश राणे यांनी केला आहे. 2019ला स्वतःची उमेदवारी भागीदारी आणि सौदेबाजीमुळे विकली काय, असा सवालही आमदार नितेश राणे यांनी केला आहे. करूळ घाटविषयी उठाबाच्या पावसाळी बेडकांनी डरावडराव करू नये, अशी टीका नितेश राणे यांनी केली आहे. नेमकं काय म्हणाले नितेश राणे, पाहूया.
कालच्या आमच्या करूल घाट पाहणी दौऱ्यानंतर अपेक्षेप्रमाणे उबाठाचे पावसाळी बेडूक डराव डराव करायलाच लागले. हे अतुलराव राणे नावाचे महाशय यांना भागीदारी आणि सौदेबाजीची भाषा चांगलीच कळते. 2019ला स्वतःच्या हक्काची विधानसभेची तिकीट सौदेबाजी आणि भागीदारीमुळेच दुसऱ्या उमेदवाराला विकली होती का, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला द्यावं. 2.5 वर्ष महाविकास आघाडीची सत्ता असताना ह्यांचे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, आणि आम्ही तर ऐकलंय हे मातोश्रीच्या अतिशय जवळचे आहेत, तरीही करूळ घाटासाठी काही करू शकले नाही. उबाठाच्या स्वतःच्या खासदार असताना पण केंद्र सरकारकडून एक दमडी पण आणू शकले नाही. आणि आत्ता जेव्हा आमच्या केंद्र सरकारने 250 कोटी ह्या करूळ घाटसाठी दिलेले आहेत, खर्च होत आहेत, मग त्यावर बोलण्याचा अधिकार या महाशयांना आहे का? तुम्हाला अगर विकास करायला जमत नसेल, निधी आणायचे जमत नसेल, तर मग काळ्या मांजरासारखं मध्येही येऊ नका, एवढंच या निमित्ताने त्यांना सांगेन.